महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना सर्व शासकीय योजना परिपत्रकानुसार मिळत नाहीत, म्हणून सर्व दिव्यांग बांधव शासकीय योजनेपासून वंचित राहत आहेत. वेळेवर त्यांच्या पगारीचे मानधनसुद्धा त्यांना मिळत नाही. शासकीय कार्यालयामध्ये जर कुठल्या योजनेसाठी अर्ज किंवा माहिती मिळवण्यासाठी अर्ज दिले असतील तर ते त्याच्या कार्यालयातून पडून आहेत, पण त्याची कुठेही अधिकारी दखल घेत नाहीत, उत्तरसुद्धा देत नाहीत. म्हणून भरपूर शासकीय योजनांचे जी आर असूनसुद्धा वंचित राहावे लागत आहे. म्हणून दिव्यांग आधार संघ संघटनेचे मार्फत दिव्यांग व्यक्तींना न्याय मिळवून देण्यासाठी वीस बारा दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान येथे संस्थापक अध्यक्ष दीपमाला तुपकरताई, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष तथा जाधवसाहेब रंगनाथ मटकुळे, पूजा अशोकराव मनो मनोहर हिंगोली जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली वरिष्ठ पदाधिकारी व दिव्यांग बांधव यांच्या उपस्थितीमध्ये आमरण साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली असून आज तिसरा दिवस पूर्ण झाला आहे. तरी कुठलाही मंत्रिमंडळातून प्रतिनिधी आतापर्यंत आला नाही किंवा कुठलाही साधे पत्र व्यवहारसुद्धा करण्यात आले नाही. म्हणून दिव्यांग बांधवांना उपोषणस्थळी खूप काही त्रास सहन भोगावा लागत आहे. यामध्ये मुंबई पोलीससुद्धा उपोषणस्थळी भरपूर त्रास देत आहेत. म्हणून जोपर्यंत महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमरण साखळी उपोषण चालूच राहणार. आजचा चौथा दिवस पूर्ण झाला असून आज जर बारा वाजेपर्यंत या उपोषणाची दखल नाही घेतली तर आत्मदहनसुद्धा करायला मागे पुढे बघणार नाहोत. म्हणून मुख्यमंत्री महोदय साहेबांना विनंती आहे की उपोषणाची दखल घेऊन महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना जीवनावश्यक प्रमुख मागण्या विचारपूर्वक विचार करून मान्य करून आदेशपत्र काढावेत. दिव्यांग त्यांच्या हक्काच्या शासकीय योजना पूर्णपणे लाभ त्यांना द्याव्यात व कुठलाही दखल न घेतल्यास, न आदेश दिल्यास अपयशस्थळी काही कमी जास्त झाल्यास याची सर्वोच्च जबाबदारी ही मुख्यमंत्री महोदय साहेब यांच्यावर राहील. महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना न्याय द्यावा अशी
नमस्कार.
सोयी इच्छा मारण्याची परवानगी दिव्यांग अपंग संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे.
दिव्यांग आधार संघ संघटनेमार्फत आज रोजी उपोषणाला चौथा दिवस आहे, तरीही मंत्रिमंडळातून कुठल्याही प्रकारचा कुठलाही प्रतिनिधी आलेला नाही. म्हणून आज रोजी दिव्यांग बांधवावर रस्त्यावर झुकण्याची वेळ या पूर्ण मंत्रिमंडळ व शासनाने आणलेली आहे. म्हणून आज मुख्यमंत्री महोदय साहेब यांनी दिव्यांगाशी निगडीत असणाऱ्या सर्व शासकीय परिपत्रकनुसार योजनेवर पूर्णपणे विचारपूर्वक हा आदेश देऊन परिपत्रक जारी जर नाही केलं तर हे आंदोलन बारा वाजल्याच्या नंतर चिघळण्याची जास्त प्रमाणात शक्यता आहे. म्हणून मुख्यमंत्री महोदय साहेबांनी जी आरनुसार सर्व दिव्यांगाच्या जे शासकीय योजना आहेत त्यांचा त्यांना पुरेपूर लाभ मिळावा यासाठी आजच्या आज हा अ, शासकीय परिपत्रक जारी करून सर्व जिल्ह्यातील, सर्व महाराष्ट्रातील जिल्ह्यातील सर्व कलेक्टर साहेबांना आदेशपत्र काढून सर्व दिव्यांग बांधवांना शासकीय योजनेचा लाभ त्यांना तात्काळ मिळावा अथवा या आंदोलनाचे काही कमी जास्त झाल्यास याची सर्वस्व जबाबदारी ही मुख्यमंत्री महोदय साहेब यांच्यावर राहील. म्हणून आज आमची तात्काळमध्ये बैठक लावून मुख्यमंत्री महोदय समक्ष उपस्थित राहून आमचे सर्व अपंगाच्या विषयावर चर्चा करून आम्हाला न्याय द्यावा अथवा आम्ही स्वइच्छा प्रमाणे इथं आत्मदहनसुद्धा करायला कमी करणार नाही, याची सर्व मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री व सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांनी नोंद घ्यावी. नमस्कार.